पहा आता या कुणाला का म्हणते, तुम्ही जेवाले आले का लग्नाले आले बे म्हणते. आता लग्नाले आम्ही आलो, पण आता लग्न लावल्यावर जेवायला लागलं.
मग मंगा लागला मागून.
आता या वैभव पा, वैभव का म्हणते बे ढगल्या म्हणते, तू मागून आला म्हणते ना आम्हाला काहून ढगलं काय बे म्हणते. आता यायला भूक लागली असेल ना, त्याला भूक नसेल लागली का? आता या ढगल्या म्हणजे कोण आहे दुसरा तिसरा कोण नसून आपला ऑटोवाला ईश्वर भाऊ ढगले होय. आता त्याला भूक लागली असेल ना, गेर टाकू टाकू ब्रेक दाबू दाबू. नाही भाऊ, खरेचा जमानाच नाही.
वैभव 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 नंबर वर का.
आता या कुणाल का म्हणते बे वैभव म्हणते, तू मागून येऊन समोर घुसाचा प्रयत्न नको करू म्हणते, आम्हालाही भुका लागू नये म्हणते, काही भूक तुलेच नाही लागली म्हणते, ह्या काही कंट्रोलचा वाटप नाही म्हणते, खालचं कुपन वरचं वरचं कुपन खाली करायचं. त्याचंही बरोबर आहे. कुणाल भाऊन इतकी काळजी घेतली, कोण समोर घसते, कोण मागत असते, कोण कुठून येते, कोण कुठं घुसते. कुणाल भाऊ धन्यवाद. मी तरी विचार करून राहिलो तो का जेवणाच्या टेबलावर एवढी गर्दी काऊन आहे बा. ताटं घेऊन लोक विचार करत होते का या ताटावर वाट्या घ्यायच्या किती बा. तेव्हा आमचा अर्चीचा परशा आला, सर्वात समोर गेला आणि सर्व लोकायले ओरडून सांगितलं का एक ताट आणि बारा वाट्या घ्या. तेव्हा सगळ्या लोकांनी एक ताट आणि एका ताटासोबत बारा बारा वाट्या घेतल्या आणि रप्प रप्प गप्प रप्प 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 गुलाबजाम कलाकंद बासुंदी खाल्ली.